नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मात अशा अनेक कथा आहेत ज्या आपल्याला केवळ धर्मच शिकवत नाहीत, तर मानवी स्वभाव, अहंकार आणि पश्चात्तापाचं महत्त्वही सांगतात. तुम्ही कधी विचार केलाय का की दक्षिण भारताची गंगा मानली जाणारी गोदावरी पृथ्वीवर कशी आली? एका महान ऋषींच्या हातून घडलेली गौहत्या, एका देवादिदेवाने घातलेला कपटी डाव आणि एका पतिव्रता स्त्रीने सोसलेला युगानुयुगांचा शाप, या सर्वांचा एकमेकांशी काय संबंध आहे? आज आपण ऐकणार आहोत सप्तर्षी गौतम ऋषींची अत्यंत विलोभनीय आणि रहस्यमयी कथा. ही कथा आहे त्र्यंबकेश्वरची, ही कथा आहे अहिल्येच्या मुक्तीची आणि ही कथा आहे दक्षिण गंगा गोदावरीच्या जन्माची. गौतम ऋषी आणि अहिल्या, एक आदर्श जीवन. ही कथा सुरू होते नाशिकजवळील ब्रह्मगिरी पर्वतावर. येथे सप्तर्षींपैकी एक असलेले गौतम ऋषी आपल्या पत्नीसह राहत होते. गौतम ऋषी म्हणजे साक्षात तपाचे मूर्तिमंत रूप. त्यांची पत्नी अहिल्या ही ब्रह्मदेवाने स्वतःच्या हाताने निर्माण केलेली जगातील सर्वात सुंदर आणि पवित्र स्त्री होती. त्यांच्या आश्रमात नेहमी शांतता आणि भक्तीचा वास असे. गौतम ऋषींची तपश्चर्या इतकी मोठी होती की त्यांच्या आश्रमाच्या परिसरात कधीही दुष्काळ पडत नसे. वरुणदेव त्यांच्यावर प्रसन्न होते, त्यामुळे त्यांच्याकडे अन्नधान्याची कधीही कमतरता नसे. देशात कुठेही दुष्काळ पडला तरी सर्व ऋषीमुनी अन्नासाठी गौतम ऋषींच्या आश्रमात आश्रयाला येत असत. पण म्हणतात ना, जिथे प्रकाश असतो तिथे सावलीही असते आणि जिथे मोठेपणा असतं तिथे मत्सरही निर्माण होतो. इंद्राचा कपट आणि अहिल्येचा शाप. गौतम ऋषींच्या तपाचे तेज आणि अहिल्येचं सौंदर्य पाहून देवराज इंद्र मत्सराने जळू लागला. त्याला अहिल्येला प्राप्त करण्याची ओढ लागली. पण अहिल्या तर पतिव्रता होती. मग इंद्राने कपटाचा मार्ग निवडला. एके दिवशी पहाटे जेव्हा गौतम ऋषी स्नानासाठी आश्रमाबाहेर गेले, तेव्हा इंद्राने गौतम ऋषींचं रूप धारण केले आणि तो आश्रमात शिरला. अहिल्येला सुरुवातीला काही समजले नाही, पण थोड्याच वेळात तिला या कपटाची जाणीव झाली. दरम्यान खरे गौतम ऋषी आश्रमात परतले. आपल्या रूपातील इंद्राला बाहेर पडताना पाहून त्यांचा क्रोध अनावर झाला. त्यांनी इंद्राला शाप दिला की ज्या शरीराचा तुला अभिमान आहे त्यावर 1000 योनी निर्माण होतील. नंतर त्याचे रूपांतर डोळ्यात झाले, म्हणून इंद्राला सहस्राक्ष म्हणतात. पण सर्वात मोठा धक्का बसला तो अहिल्येला. गौतम ऋषींनी रागाच्या भरात आपल्या पत्नीलाही शाप दिला, तू पाषाण म्हणजे दगड होऊन येथेच पडून राहशील. अहिल्येने रडत रडत आपली निष्पाप सिद्ध केली, तेव्हा ऋषींना आपली चूक उमजली. त्यांनी उशाप दिला की जेव्हा त्रेतायुगात साक्षात भगवान श्रीराम या वनात येतील तेव्हा त्यांच्या चरणस्पर्शाने तो पुन्हा मुक्त होशील. गौहत्येचे गौडबंगाल आणि ऋषींचा छळ. अहिल्येला शाप दिल्यानंतर गौतम ऋषी एकाकी झाले, पण इंद्राचा आणि इतर मत्सरी ऋषींचा अहंकार अजून शांत झाला नव्हता.
गौतम ऋषींच्या आश्रमात मिळणारे अन्न पाहून इतर ऋषींना त्यांचा हेवा वाटू लागला. त्यांनी मिळून एक कट रचला. त्यांनी गणेश देवाकडे मदत मागितली. गणेशाने सुरुवातीला नकार दिला, पण ऋषींच्या हट्टाखातर त्याने एक मायावी गाय निर्माण केली. ही गाय अतिशय अशक्त आणि म्हातारी दिसत होती. एके दिवशी जेव्हा गौतम ऋषी आपल्या शेतात काम करत होते, तेव्हा ही गाय तिथे आली आणि धान्याची नासाडी करू लागली. ऋषींनी तिला हाकलण्यासाठी हातात एक दर्भ म्हणजे गवत घेतला आणि तिला हलकेच स्पर्श केला. पण काय आश्चर्य, तो स्पर्श होताच ती गाय तिथेच रक्ताची उलटी करून मरण पावली. प्रत्यक्षात ती मायावी गाय होती, पण जगाच्या नजरेत गौतम ऋषींच्या हातून गौ हत्या घडली होती. आश्रमातील इतर ऋषींनी आरडाओरडा सुरू केला. गौतम ऋषींनी गायीला मारले, हे महापाप आहे, आता आम्ही यांच्या आश्रमात राहणार नाही. गौतम ऋषींना खूप दुःख झाले. त्यांना माहीत नव्हते की हा एक कट आहे. त्यांनी हात जोडून विचारले, या पापाचं प्रायश्चित काय? तेव्हा ऋषींनी सांगितले, जर तुम्ही साक्षात गंगेला पृथ्वीवर आणले आणि त्या गंगेत स्नान केले तरच तुम्ही या पापातून मुक्त व्हाल. गोदावरीची उत्पत्ती, शिवशंकरांची कृपा. गंगेला स्वर्गातून पृथ्वीवर आणणं हे अशक्य काम होते, पण गौतम ऋषी डगमगले नाहीत. त्यांनी ब्रह्मगिरी पर्वतावर भगवान महादेवाची कठोर तपश्चर्या सुरू केली. कित्येक वर्ष त्यांनी अन्न पाण्याशिवाय तप केले. अखेर महादेव प्रसन्न झाले. महादेवांनी प्रकट होऊन विचारले, वत्सा, काय हवे तुला? ऋषींनी आपली व्यथा मांडली. महादेव तर अंतर्यामी होते. त्यांना माहीत होते की गौतम ऋषी निष्पाप आहेत. त्यांनी आपल्या जटेतून गंगेचा एक भाग मुक्त केला. गंगा वेगाने खाली येऊ लागली, पण ती इतकी वेगवान होती की तिला आवरणे कठीण होते. तेव्हा गौतम ऋषींनी एका दर्भाने गंगेला वेढलं. त्यामुळे गंगेचा वेग शांत झाला आणि ती एका ठिकाणी थांबली. त्या जागेला आज आपण कुशावर्त तीर्थ म्हणतो. हीच ती नदी जी गौतम ऋषींच्या तपाने दक्षिण भारतात आली, म्हणून तिला नाव मिळाले गोदावरी. या नदीला गौतमी असेही म्हटले जाते. या पवित्र नदीत स्नान करून गौतम ऋषी गौ हत्येच्या खोट्या पापातून मुक्त झाले. मित्रांनो, गौतम ऋषींची ही कथा आपल्याला शिकवते की संकटे कितीही मोठी असली आणि जगाने तुमच्यावर कितीही खोटे आरोप केले तरी तुमची सत्यनिष्ठा आणि तपश्चर्या तुम्हाला संकटातून बाहेर काढते. आजही नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथे गोदावरीचा उगम आणि अहिल्येची शिरा आपल्याला या महान कथेची आठवण करून देतात. जिथे गंगेचा प्रवाह आणि महादेवाचा वास आहे, तिथे पापाचा नाश निश्चित आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली? कमेंट्समध्ये जय गोदावरी माता लिहायला विसरू नका. अशाच पौराणिक आणि माहितीपूर्ण कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव, जय गोदावरी.